राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगरच्या केडगाव येथील पत्रकारावर जीवघेणा हल्ला करणाऱ्या संशयित आरोपीला कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेतलाय. त्याच्याकडून गावठी कट्टा, दोन जिवंत काडतुसं असा एकूण बारा हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला गेलाय. प्रज्ञेश शशिकांत शिंदे, राहणार वैष्णवनगर, केडगाव असं ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. हा आरोपी सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात विविध पोलीस ठाण्यामध्ये सहा गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. कोतवाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळालेल्या माहितीनुसार केडगाव परिसरामध्ये एक अज्ञात व्यक्ती गावठी कट्टा घेऊन दहशत करत असल्याचं त्यांना समजलं. त्यानुसार पथकानं सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतलं. त्यानंच केडगाव येथील पत्रकारावर जीवघेणा हल्ला केला असल्याचं पोलीस तपासामध्ये समोर आलंय. ही कारवाई कोतवाली पोलिसांनी केली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company, Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.